नमस्कार मित्रांनो, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला महाशिवरात्री पूजा विधी संपूर्ण माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. पण त्याआधी तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वत्र महाशिवरात्रीला उपवास केला जातो. शरीर शुद्धीकरणासाठी उपवास केले जातात. ठराविक प्रमाणात घेतलेला ठराविक आहार शरीरावर विशिष्ट परिणाम करतात. म्हणून शरीर शुद्धीसाठी आणि मन सजग आणि शांत बनते. काही जण दूध आणि फळे खाऊन उपवास करतात, तर काही जण निव्वळ पाणी पिऊन उपवास करतात. थोडीशी फळे आणि पाणी पिऊन उपवास करावा किंवा पचायला हलका आहार घेऊन उपवास केल्याने शरीर सुदृढ राहते. उपवासासोबतच रात्रभर आराधना, प्रार्थना आणि ध्यान करत जागरण करावे. महाशिवरात्रीच्या रात्री किंवा दुसऱ्या दिवशी उपवास सोडावा. या दिवशी संपूर्ण दिवस उपवास करावा. महाशिवरात्री दिनी प्रत्येक प्रहाराच्या वेळी आणि निशीथ कालात यथाशक्ती शिवपूजा करावयाच्या असतात. पहिल्या प्रहरात श्री शिवाय नमः असा नामोच्चार करावा. दुसऱ्या प्रहरात श्री शंकराय नमः असे म्हणावे. निशीथकाली श्री सांब सदाशिवाय नमः असे जपावे. तिसऱ्या प्रहारात श्री महेश्वराय नमः आणि चौथ्या प्रहारात श्री रुद्राय नमः असा नामोच्चारण करून समर्पण करावा. तसेच शंकराला पंचप्राणामृत करावे. पंचप्राणामृतानंतर शिवलिंगावर रुद्राभिषेक करावा. त्यानंतर अक्षता, फुले घालून शंकराचे नामस्मरण करावे. घरी महादेवाची पिंड किंवा प्रतिमा असेल तर चौरंगावर पूजा मांडावी. पिंड नसेल तर वाळूची पिंड मांडून पूजा करावी. पहाटे स्नान करून पूजा करावी. या पूजेला देवाला अभ्यंग स्नान घालावे. बेल, पांढरी फुले, रुद्राक्षांच्या माळा शिवपिंडावर वाहाव्यात. ओम नमः शिवाय सह शिवस्मरणात जागरण करावे. शिवपूजेत हळदी कुंकू न वापरता भस्म वापरावा व शिव शिवपिंडीला प्रदक्षिणा पूर्ण न घालता अर्धी प्रदक्षिणा घालावी. नैवेद्य दाखवावा, निरांजन ओवाळावी व आरती करावी. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून झाल्यानंतर कपाळाला भस्माचा टिळा लावावा. गळ्यात रुद्राक्षाची माळ घालावी व नंतर महादेव मंदिरात जाऊन पूजा करावी. व्रतसंकल्प घेताना खालील मंत्रांचा उच्चार करावा. त्यानंतर फुला हातामध्ये फुल शिवलिंगावर अर्पित करून खालील मंत्राचा उच्चार करावा. देव देव महादेव नीलकंठ नमस्तुते कर्तुमिच्छाद देव शिवस्त्र तव तव प्रसादेश्वर निर्विघ्न भवेदित कामाज्ञ शत्रवो मावे पाडकौत नैवेदिही. अशा प्रकारे महादेवाची रात्री पूजा करा. दिवसभर शिवमंत्र ओम नमः शिवायचा जप करून निराहार उपवास करावा. शिवपुराणामध्ये रात्रीच्या चार प्रहरात शिवपूजा करण्याचे विधान आहे. संध्याकाळी स्नान करून महादेवाच्या मंदिरात जाऊन किंवा घरातच पूर्व किंवा उत्तर दिशेला मुख करून बसावे आणि खालील मंत्रांचा उच्चार करून संकल्प घ्यावा. महादेवाला फळ, फूल, चंदन, बिल्वपत्र, धोत्रा अर्पण करून धूप दीप लावून रात्री चारही प्रहर पूजा करावी. जल व पंचामृताने शिवलिंगाला अभिषेक करावा. भव, शर्व, रुद्र, पशुपती, उग्र, महान, भीम आणि ईशान या नावांचा उच्चार करून फूल अर्पण करावे. त्यानंतर आरती करावी. खालील मंत्राचा उच्चार करून प्रार्थना करावी. नेमो यो महादेवकृत शिवतत्वाद यज्ञात व्रतः जातु मनत्तमम वर्ते नाना देवेश यथाशक्ती कृतेच संतुष्ट भव सर्वाद कृपा करू ममोपरी. दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा स्नान करून महादेवाची पूजा करून व्रत सोडावे. ही आहे महादेवाच्या महाशिवरात्रीची कथा. व्हिडिओ.